नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. साता समुद्रापलीकडील भक्ती, अमेरिकेत त्रिदेवतांचे जैन मंदिर. भारतीय संस्कृतीची मूळ ही साता समुद्र पार गेली आहे. विविध धर्माच्या विविध प्रार्थना स्थळांची स्थापना जिथे तिथे भारतीय समाज आहे तिथे तिथे त्याची झालेली आहे. अमेरिकेमध्ये जैन समाजाच्या श्वेतांबर जैन मंदिरात मूलनायक वृषभदेव भगवान, दिगंबर विनायक, श्रीमद्वीर स्वामी भगवान आणि श्रीरामचंद्र या तीन देवतांचे संलग्न एक मंदिर आहे आणि या मंदिराला गेल्या चोवीस वर्षांपासूनचा इतिहास आहे. या मंदिरात जैन धर्मीय भाविक पारंपरिक पद्धतीचा पोशाख करून दर्शनासाठी रोज येतात, भक्तिभावाने पूजा अर्चना करतात. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.